राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या आनंदाची बातमी ते म्हणजे पहिलीच मोठी बातमी येतात पीक विमा संदर्भामध्ये. लवकरच शेतकऱ्यांना मिळणार पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा. तीनशे पन्नास कोटी रुपयेचा पीक विमा अग्रिम हा झालेला आहे मंजूर. त्यासोबतच पीक विमा संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळणार असून परभणी जिल्ह्यातील सात लाख शेतकऱ्यांना तीनशे पन्नास कोटींचा अग्रिम पीक विमा हा मंजूर झालेला आहे. हा पीक विमा आता लवकरच परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग देखील होण्यासंदर्भामध्ये मोठी अपडेट ही आलेली आहे. सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपये रुपयांचा दर, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. महायुती सरकारकडून निवडून आल्यानंतर सोयाबीनला सहा हजार रुपये दर देण्याची घोषणा ही करण्यात आलेली होती. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार रुपयांचा हमीभाव मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. जॉब कार्ड नसलेल्या शेतकरी योजनांच्या लाभापासून आजही वंचित. नेर येथे पालिकेचे केंद्रच नाही. रेशीम शेतीतून कमी खर्चात मिळते अधिक उत्पन्न. तुती लागवड करा, उत्पन्न वाढवा. शासनाकडून शेतीसाठी दिले जाते सव्वा चार लाख रुपयांचे अनुदान. शेतमाल घरात तरीही सावकाराच्या दारात जाण्याची ओढवली वेळ. आर्थिक व्यवहार ठप्प, कृषी केंद्राची उधारी देणे बाकीच. रब्बी हंगामात आरमोरी तालुक्यात दोनशे पंच्याहत्तर हेक्टरवर भुईमूग, नदी काठालगतच्या शेतीत लागवड, पोषक वातावरणाने पीक जोमात. पीक विमा कुचकामी, शेवटच्या नुकसानीला संरक्षण नाहीच. पीक हाती येईपर्यंत विमा संरक्षण तरतुदीची मागणी. लष्करी अळीने झाले मोठे नुकसान. हमीभाव केंद्र सुरू, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची मात्र लूट. ओलाव्याचे प्रमाण बारा टक्क्यांवरून पंधरा करण्याची गरज, नव्वद दिवसांसाठी हमीभावास मान्यता. सोयाबीनची आवक घटली, किमान दरात वाढ. लातूर कृषी बाजार उत्पन्न समितीमधील कमाल भाव स्थिर, उलाढाली उतरली. दोन वर्षांपासून सोयाबीनच्या दरात वाढ होईना, शेतकरी मोठा हतबल. भोकरदन तालुक्यात डीएपी आणि युरिया खताचा मोठा तुटवडा, त्यामुळे शेतकरी झाले हैराण. यंदा रब्बी जोमात बळीराजा सुखावला. भोकरदन तालुक्यात अठरा हजार हेक्टरवर हरभरा पिकाची झाली पेरणी. कमी खर्चात अन कमी पाण्यात असलेला शेतकऱ्यांचा कल.
गतवर्षीचे पीक विमा अनुदान बाकी, एक रुपयात पीक विमा. खरीपातील पीक विम्याची शेतकऱ्यांना आजही प्रतीक्षाच, विलंब झाल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजी. पाणी मुबलक पण विजेअभावी शेतीतील रब्बीमधील पिके घेणे झाले कठीण. वरिष्ठांचे दुर्लक्ष, लाईनमॅनचा हलगर्जीपणा शेतकऱ्यांच्या मुळावर. ह्या होत्या शेतकरी मित्रांनो आजच्या मोठ्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.